जुन्या मूर्त्या घरात आहेत, रंगनाथाची मूर्ती आहे, ती खंडित झालेली आहे, मग किंवा चांदीचे देव आहे, टाक आहेत, अशा विभिन्न प्रकारच्या मूर्त्या आहेत की ते मौल्यवान आहेत, ती सोन्याच्या, चांदीच्या किंवा तांब्या पितळापासून बनवलेल्या आहे. मग आपण एक चूक करत असतो, आपण ती मोडायला नेत असतो. आपल्या सनातन हिंदू शास्त्र धर्मात त्याचं विसर्जन सांगितलं आहे, माता गंगाला अर्पण करण्यासाठी सांगितलं आहे, किंवा एखाद्या झाडाच्या सावलीला आपल्याला तो ठेवून यायचा आहे जिथं कुठलाही माणसाचा हस्तक्षेप होणार नाही. घरातले जे फोटो असतील ते काही ठिकाणी ज्या काही फोटो असतात त्याला अग्निदाह करून संपवलं जातं किंवा त्याची काच जी असते ती वेगळी काढायची आहे आणि त्याला पाण्यामध्ये सोडायचं आहे. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थानामधून आपण तुम्हाला हार, पान, फुल, देवाच्या ज्या ज्या वस्तू असतात, आपण एवढं भक्ती मार्गातून त्या गोष्टी देवापुढे ठेवत असतो किंवा त्याला सेवेभावाने पूजत असतो, त्याच सेवेभावाने त्याचं निर्माल्य म्हणजे विसर्जन देखील होणं गरजेचं आहे. तेव्हा ती 3 वर्ष, 4 वर्ष, 12 वर्ष केलेली सेवा भगवंताला मान्य होते. ओम काली.